हासिल होगी वो फतेह भी, तू तैयारी करके तो देख. हासिल होगी वो फतेह भी, तू तैयारी करके तो देख. आग लगेगी फिर दिलों में, तू चिंगारी बनके तो देख. कोणत्याही क्षेत्रामध्ये उत्तुंग यश मिळवण्यासाठी त्या क्षेत्राची मजबूत तयारी असणं आवश्यक आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी हा मानाचा खिताब आहे. जेव्हा एखादा पहिलवान ही मानाची गदा जिंकून आपल्या खांद्यावर टाकून आखाड्यामध्ये मिरवत असतो, त्यावेळेला त्या पहिलवानाकडे पाहून आपल्या मनामध्ये एक प्रश्न उभा राहतो की हा पहिलवान किती नशीबवान आहे. या पहिलवानाला मानाची गदा मिळालेली आहे, त्यासोबत पैसा, प्रसिद्धीही मिळालेली आहे. खरोखरच हा पहिलवान किती नशीबवान आहे. माझा एक तुम्हाला प्रश्न आहे की मित्रांनो, हा पहिलवान नशीबवान आहे का? तर नक्कीच नाही. ही मानाची गदा मिळवण्यासाठी या पहिलवानानं संध्याकाळी आखाड्यामध्ये पाचशे जोर, हजार बैठका आणि त्यासोबतच लाल मातीचा चिखल होईपर्यंत आपला घाम गाळलेला असतो. हा एक दोन दिवस नाही, तर तब्बल पंधरा वीस वर्ष त्यांनी जीतोड मेहनत घेतलेली असते आणि तेव्हा या मेहनतीच्या आणि तयारीच्या जोरावर या महाराष्ट्राचा मानाचा खिताब, महाराष्ट्र केसरीचा तो मानकरी झालेला असतो. जगातील सर्वात वेगवान आणि विश्वविक्रमी धावपटू हुसेन बोल्ट, ज्याची ओळख या जगामध्ये the fastest man in the world अशी आहे. या हुसेन बोल्टच्या नावावरती अनेक विश्वविक्रम नोंदवलेले गेलेले आहेत. असं म्हटलं जातं की हा हुसेन बोल्ट चित्त्याच्या बराबरीने धावू शकतो. या हुसेन बोल्टने निर्माण केलेले रेकॉर्ड या जगामध्ये किमान पाचशे वर्ष तरी कुणाला तोडता येणार नाहीत, असं तज्ज्ञांचं मत आहे. हा हुसेन बोल्ट याची मुलाखत घेताना म्हणतो की माझ्या संपूर्ण करिअरच्या जीवनामध्ये मी फक्त एकशे पाच सेकंद धावलो आहे, परंतु हे एकशे पाच सेकंद धावण्यासाठी मला माझ्या जीवनातील पंधरा वर्ष कठोर परिश्रम घ्यावा लागलेला आहे आणि या कठोर परिश्रमावर आणि या परिश्रमातून घेतलेल्या तयारीवरती मी जगातील विश्वविक्रमी धावपट्टी म्हणून समोर आलेलो आहे. खरोखरच मित्रांनो, एक शायर म्हणतो पहा की जो पसीने से स्याही से लिखते हैं अपने इरादों को, उनके मुकद्दर के पन्ने कभी खाली नहीं जाते. खरोखरच तयारी ही माणसाला बलवान बनवते आणि तयारीच माणसाला विश्वविक्रमी बनवते. अशा या तयारीबद्दल आणि भाषणाच्या तयारीबद्दल आज आपण सखोल पद्धतीने जाणून घेणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहतात भाषण रंग. मुख्य विषयाला सुरुवात करण्या अगोदर ही छोटीशी गोष्ट आपण जाणून घेऊ, म्हणजे भाषणाचं नियोजन आणि भाषणाची तयारी किती मोलाची आहे हे आपल्या लक्षामध्ये येऊन जाईल. एकदा एका राज्यामध्ये एक अनोखी प्रथा होती. त्या राजाचा राजा दर पाच वर्षांनी बदलला जात होता आणि त्या गादीवरती नवा राजा आदर सत्कारानं बसवला जात होता. आणि या जुन्या राजाला त्या राज्याच्या काही मैल अंतरावरती घनदाट अरण्यामध्ये सोडलं जात होतं. आणि काही दिवसांनी हा राजा त्या एकट्या जंगलामध्ये हिंडून हिंडून एखाद्या वाघ आणि सिंहाची शिकार व्हायचा. या राज्याच्या राजाची निवड करण्याची एक अनोखी पद्धत होती. एक दिवशी या राज्यातील सारे माणसं एकत्रित व्हायचे. एका हत्तीच्या सोंडेमध्ये एक हार द्यायचे आणि तो हार ज्या व्यक्तीला घालील तो व्यक्ती राजा म्हणून घोषित केला जात होता. या परंपरेनुसार अनेक राजे आले, आयुष्य आरामात राहिले, सुख सुविधा याचा उपभोग घेतला आणि पाच वर्षानंतर त्यांना जंगलामध्ये जावं लागलं आणि वाघ सिंहाची शिकार व्हावं लागलं. कारण या राजांनी आपल्या भविष्याची थोडीही तयारी करून ठेवलेली नव्हती, म्हणून त्यांना दुःख वेदना सहन करत आपल्या आयुष्याचा शेवट करावा लागला होता. वर्षानुवर्षे चालत आलेल्या परंपरेनुसार एका राजाची नियुक्ती केली गेली आणि पाच वर्षाच्या नंतर या राजाला जंगलामध्ये सोडण्यासाठी त्या राजाच्या राजवाड्यामध्ये शिपाई आले. त्यावेळी इतर राजासारखा घाबरून हा राजा कुठे लपून बसला नाही, तर हा राजा आत्मविश्वासाने या शिपायाच्या समोर आला. पहिल्या वेळेस घडत असताना हे शिपाई सुद्धा हैराण झाले. तो राजा त्या शिपायाला म्हणाला की मी एक राजा आहे आणि या राज्याचा निरोप सुद्धा मी राजासारखा घेणार. राजा पूर्णपणे तयार झाला. एक हत्ती मागवला गेला. राजा हत्तीच्या अंबाऱ्यामध्ये बसला. या राजाला निरोप देण्यासाठी त्या राज्यातील सारे माणसं रस्त्याच्या कडेनं दुथारपा उभा राहिले होते. आणि त्यावेळेला त्या नगरातील प्रत्येक जण हैराण होता की आजपर्यंतचे राजे हे गिडगिडायचे, मोठ्याने ओरडायचे, मला सोडून द्या अशा विनवण्या करायचे, परंतु हा राजा हत्तीच्या अंबारीमध्ये ऐटीत बसून या राज्यातील लोकांचा आणि राज्याचा निरोप घ्यायला निघालेला होता. आणि हा हत्ती चालत चालत त्या नगराच्या बाहेर असणाऱ्या मोठ्या नदीजवळ आला. आता ती नदी नावेतून पार करायची होती. राजा त्या हत्तीमधून त्या नदीच्या कडेला उतरला, नावेमध्ये बसला आणि सर्वांचा निरोप घेत चालायला लागला. सारी माणसंही हैराण होती आणि हा नाविक सुद्धा राजाकडे बघून हैराण होता. ही नाव वलवत वलवत ही नाव नदीच्या मध्यामध्ये गेली आणि न राहून या नाविकानं राजांना विचारलं, राजेसाहेब, आजपर्यंत प्रत्येक राजा गयावया करायचा, जीवाची भीक मागायचा, परंतु तुम्ही एकदम उत्साहामध्ये या राज्याचा निरोप घेत आहात, याचं कारण काय? त्यावेळेस राजा या नाविकाला सांगू लागला की जशी इतर राजासारखी माझी नियुक्ती झाली, मलाही खूप आनंद झाला, परंतु पहिल्या दिवसापासून माझ्या मनामध्ये ही चिंता होती की इतर राजासारखं मलाही राज्य सोडून जावं लागेल.
आणि वाघसिंहाची शिकार होण्याच्या ऐवजी काहीतरी तयारी करावी म्हणून विचार करायला सुरुवात केली. आणि मी या राज्याच्या राजा म्हणून पहिल्याच वर्षी मी माझ्या राज्यातील एका मंत्र्याला या जंगलामध्ये पाठवलं आणि त्या जंगलाला सारं तोडून घेतलं. दुसऱ्या वर्षी या राज्यातील राजमिस्त्रीला पाठवलं आणि त्या ठिकाणी राजवाडे, महल, घरं बांधून काढली. त्यानंतर तिसऱ्या वर्षी मी या नगरातील चांगली लोकं आणि विद्वान माणसाला तिथं राहायला पाठवलं. आणि नंतर चौथ्या वर्षी मी तिथं काही उद्योगपती आणि कारखानदाराला पाठवून तिथं रोजगार निर्माण केला. आज मला या राज्याचा राजा म्हणून पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज मी एका राज्याचा निरोप घेत असताना एक राज्य माझ्या स्वागतासाठी तयार आहे. ही गोष्ट भाषणाची तयारी करणाऱ्या लोकांना तंतोतंत लागू पडते. ज्या दिवशी तुम्ही भाषणाची तयारी करण्याचा निर्धार कराल त्या दिवशी तुम्ही भाषण क्षेत्रातील राजा बनण्याकडे एक पाऊल टाकलेलं असेल. आणि तुम्ही जर भाषणाची तयारी केली नाही तर इतर सामान्य लोकांसारखंच आपण सुद्धा गर्दीचा भाग बनून जाऊ. त्यामुळे तयारी करून आपल्याला राजा बनायचंय की तयारी न करता गर्दीचा भाग बनायचंय हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. म्हणूनच आगळ्या घडीनं आणि वेळेआधी भाषणाची तयारी करा ही माझी एक प्रशिक्षक म्हणून सर्वांना विनंती आहे. मला बरेच लोक म्हणतात की भाषणाची तयारी म्हणजे काय, भाषणाची तयारी कशी करावी याबद्दल आम्हाला काहीच आयडिया नाही. आणि याच आयडियाबद्दल, याच प्रश्नाबद्दल आज मी तुम्हाला इत्यंभूत माहिती देणार आहे. भाषणाची तयारी करण्यासाठी लागणारी पहिली गोष्ट म्हणजे विषयाचा परिचय. म्हणजे आपला विषय कोणता आहे याच्या अगोदर आपण माहिती करून घेतली पाहिजे. भाषणाची तयारी यामधील दुसरी गोष्ट आहे की श्रोत्यांचा प्रकार. आपल्यासमोर कोणत्या प्रकारचा श्रोता आहे त्यानुसार आपण आपल्या भाषणाची रचना करायला घेतलं पाहिजे. भाषणाची तयारीमधील तिसरी गोष्ट आहे की विषयाची गंभीर्यता, म्हणजे किती तीव्रतेने आपण आपला विषय मांडला पाहिजे याबद्दलचा आराखडा आपण आपल्या मनामध्ये निश्चित केला पाहिजे. भाषणाच्या तयारीमधील चौथी गोष्ट आहे विषयाची सुरुवात, कारण सुरुवात ही माणसाला सभा जिंकून देते. मग आपण विषयाची सुरुवात कोणत्या वाक्यानं करणार आहोत किंवा कोणत्या विचारानं करणार आहोत याचे अगोदर नियोजन करणं हे महत्त्वाचं आहे. भाषणाच्या तयारीमधील पाचवी गोष्ट आहे की भाषणाच्या गाभ्याची रचना. आपण या भाषणाच्या गाभ्यामध्ये कोणते कोणते विषय घेणार आहोत या विषयाच्या बद्दलची मांडणी ही पतवार करणं गरजेचं आहे. भाषणाच्या तयारीमधील सहावी गोष्ट आहे भाषणाचा शेवट. आपले भाषण शेवटाकडे जात असताना समोर उपस्थित असणाऱ्या जनसमुदायाला आपण काय संदेश देणार आहोत या संदेशाचं नियोजन करणं ही सहावी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. भाषणाची तयारीमधील सातवी गोष्ट आहे या सहा मुद्द्यावर विचार केल्याच्या नंतर आपण आपल्या भाषणाची रचना करायला घ्यावी. भाषणाच्या तयारीमधील आठवी गोष्ट आहे भाषणाचा सराव. तुम्ही तयार केलेल्या भाषणाचा कसून सराव करणं गरजेचं आहे. भाषणाच्या तयारीमधील नवी गोष्ट आहे की कोणत्या कोणत्या पद्धतीचा वापर करून आपण भाषणाचा सराव केला पाहिजे. त्यामधील पहिली पद्धत आहे आरशासमोर उभा राहून आपण आपला सराव केला पाहिजे. त्यामधील दुसरी पद्धत आहे की मोबाईलच्या समोर उभा राहून आपण आपला सराव केला पाहिजे आणि संपूर्ण बोलणं झाल्याच्या नंतर तो व्हिडिओ पाहून आपल्या चुका आपण दुरुस्त केल्या पाहिजेत. त्यानंतर यामधली तिसरी पद्धत आहे की आपण आपल्या मित्रासमोर उभा राहून आपल्या भाषणाचा सराव केला पाहिजे आणि त्या ज्या दुरुस्त्या सांगतील त्या दुरुस्त्या करून आपलं पूर्ण भाषण बोलण्यासाठी रेडी केलं पाहिजे. आणि भाषणाच्या तयारीमधली ही दहावी पद्धत आहे की हे संपूर्ण केलेलं भाषण पूर्ण आत्मविश्वासानं आपण लोकांमध्ये सादर करायला गेलं पाहिजे. या सर्व क्रियेनंतर तुमच्याकडे एक प्रभावी आणि शेलका विषय असेल आणि आता तुम्ही पूर्णपणे सभा गाजवण्यासाठी तयार असाल. तर बांधवांनो, ही आहे भाषणाची तयारी करण्याची एक अनोखी पद्धत. या तयारीनं भाषण कसं तयार होतं हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलच्या भाषणाच्या छोट्याशा उदाहरणाहून आपण पाहणार आहोत. ते भाषण असे असेल. शिवाजी ही फक्त तीन अक्षरं. आज साडेतीनशे वर्ष उलटून गेल्यानंतरही ही तीन अक्षरं आपल्या कानावर पडल्याबरोबर आपल्या हृदयाची स्पंदनं आनंदाने आणि अभिमानाने उत्तेजित होतात. खरं तर कोणती जादू आहे या तीन अक्षरात? कोणतं रसायन आहे या तीन अक्षरात? तर ही जादू या तीन अक्षराची नाही, हे रसायन या तीन अक्षराचं नाही, तर ही जादू आहे हे तीन अक्षरी नाव धारण करणाऱ्या एका उत्तुंग आणि उदात्त चरित्राची, आणि त्या चरित्राचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. सी म्हणजे शिका, वा म्हणजे वागा, जी म्हणजे जिंका. शिका, वागा, जिंका हा महामंत्र ज्या नावातून मिळतो ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. भाषणाच्या संदेशात्मक शेवटाकडे आपण जात असताना आपण शेवटी म्हणू की भारतीयांना भारतीयांचा खरा इतिहास माहीत झाला तर मंगळावर पडणारं पहिलं पाऊल हे भारतीयांचं असेल. तर मित्रांनो, जाताना मी एवढंच म्हणेल की अगर तुम चलने के लिए तैयार हो तो मंजिल भी तुम्हारे सामने झुकने के लिए तैयार है. या व्हिडिओच्या अंगानं मी एवढंच सांगेल की भाषणाची तयारी करत राहा आणि जिंकत राहा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपल्या गरजवंत मित्राला हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.